का? कारण आज आम्ही कीर्तनाला गाडीवरून जातो, फोर व्हीलर मधून जातो, जिथपर्यंत गाडी पोचत नाही तिथपर्यंत बाबा पोचलेले आहेत. आज आता हे आपलं असणारं मोरगिरी गाव अतिशय सधन गाव आहे. या ठिकाणी रस्त्याची सुविधा पूर्वीपासून असेल, परंतु आमच्या इकडे असणारे ते शितूर मंदूरचे धनगरवाडे, कालगावचा धनगरवाडा, हा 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 ते इकडं महाराज बोलले मगाशी.
पेटलोंड पेटलोंड पेटलोंड
ते बोलत असताना महाराज मनामध्ये असं वाटलं की किती हा उच्च कोटीचा परमार्थ आहे. दत्ता महाराज सांगोडकर असतील, त्यांचं नाव मगाशी निघालं. नांगरे महाराज गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी त्यांचं सुद्धा देहावसान झालं, त्यांचं नाव निघालं. असे अनेक महात्मे या ठिकाणी असे असणारी परमार्थाची उच्च कोटीचा परमार्थ करून त्या ठिकाणी निघून गेले महाराज. बाबांची सेवा ऐकत असताना परवा युट्यूबवरती एक सेवा ऐकली, एक प्रवचन ऐकलं. ते प्रवचन ऐकले ऐकत असताना कधी महाराज समाधी लागल्यासारखं असं होऊन जातं. एवढ्या उच्च कोटीचं त्या ठिकाणी बोलणं बाबांचा एक एक शब्द होता महाराज. असं नव्हे, त्यांचा अधिकार किती होता. हे हिरे आहेत ना, आळंदी मगाशी विषय निघाला, आळंदीला वगैरे शिकलेली पोरं आहेत आळंदीला, त्यांचं असणारं जे वर्तन आहे बरं का बारकू महाराज, तुम्ही म्हटला की आम्ही आळंदीला असतो तर अजून खूप वरती गेलो असतो, परंतु मला असं आदरानं सांगावं वाटतं की जे तुमच्या लोकांमध्ये आहे, जे बाबांच्या संप्रदायामध्ये जे लोक आहेत त्यांचा असणारा गुरुनिष्ठपणा कुठेही पाहायला मिळत नाही. तुमच्यासाठी एकदा टाळ आहे. खूप सुंदर अशा पद्धतीचं हिरं तयार केलेलं आहे ते बाबाने महाराज. तिथं मागाशी गजर चालू होता झाला हरे विठ्ठला, बरोबर आहे. हरे विठ्ठलाचा गजर चालू असताना समाधी लागल्यासारखं एखादा जर बसला बाहेर आला तर शांत बसून असंच रात्रंदिवस ऐकावं वाटेल अशा पद्धतीचा गजर. काय पाहिजे अजून? तुम्हाला आळंदीला जाण्याची गरज नाही, तुमच्या चरणावर नतमस्तक आहे. तुमच्याकडे जे आहे कृपा कटाक्ष नाही दिले आपुल्या पदी बैसविले.
बैसविले.
तुम्हाला बाबांनी भरपूर काय दिले आणि त्यांच्या कृपाआशीर्वादानं तुम्ही खूप पुढे जाल. नारदांच्या गादीवर वरून बोलतोय विठ्ठला विठ्ठला.